नावाजलेली आहेत. संकीर्त आपलाच आहे, आपल्या भागातला आहे. दोन्ही पैलवान आहेत नावाजलेले आहेत आणि ते आले आपल्याकडं, याचंच पहिलं कौतुक, त्यांचं अभिनंदन केलं पाहिजे आपण. काही दोघं आले, हे दोघं येणं आणि आपल्याला बऱ्याच ठिकाणी असं असतं का फक्त येऊन तो याच्यात गेला तरी त्याचं कौतुक करतो, कारण ते महाराष्ट्र पातळीचे खेळाडू आहेत मा दोघंही. आणि म्हणून माझं माझं मत आहे की काय आता आपण असं नाही, दोघांनाही आनंदानं आपण त्यांचं अभिनंदन करायचंय, दोघांचं अभिनंदन करावं या मताचा मी आहे. दोघांचं अभिनंदन करून टाका.
एक मिनिट, एक मिनिट साहेब थांबा, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. हे बघा, ऐका ऐका जरा, अहो थांबा दोन मिनिटं. माऊलीला हो का, तो इंजुरी मधून आलेला आहे. आपलं लेकरू लढायला लागला असतं तर आपण हा विचार नसता केला. त्यानं सांगितलंय हर्षदला कुस्ती देऊन टाका, हर्षदला कुस्ती देऊन टाका. आणि दोघांचाही टाळ्या वाजवा. येस, दोघांचाही कौतुक आहे. दोन्ही पोरं आपलीच आहेत. टाळ्या वाजवा दोघांसाठी. बोलो बजरंग बली की. माऊली, माऊली, हे बघा, बक्षीस वितरण स्टेजवर होणार आहे साहेबांच्या शुभ. माऊली आपणही स्टेजवर सर्व वाजवणारे वाजवणारे दोघंही वरती येत आहेत. आलाय आलाय तानाजी भाऊ, दोघंही येत आहेत. माऊली वरती जा स्टेजवर. चला,
अभिनंदन दादा.
जेवणाची व्यवस्था केलेली आहे. व्हिडिओ केल्याशिवाय कुणी जाऊ नये. या ग्राउंडच्या पूर्व बाजूला बाजूला इथं जेवणाची व्यवस्था आहे. जेवण केल्याशिवाय कुणी जाऊ नका. जेवणाची सोय सर्व कुस्ती शौकीनांची केलेली आहे.
युट्यूबर अश्विन सोनलकर आपलेही स्वागत आहे. कुस्तीप्रेमी लक्षात ठेवा, रेसलिंग लाईव्ह दोन हजार पंचवीस ना एकवीस, रेसलिंग लाईव्ह दोन हजार एकवीस आणि हंगेश्वर धायगुडे एच डी या दोन्ही युट्यूब चॅनलला या मैदानातल्या अनेक कुस्त्या पडणार आहेत. नवीन महाराष्ट्रातली मैदानं या मैदानाच्या कुस्त्या पाहण्यासाठी रेसलिंग लाईव्ह दोन हजार एकवीस आणि हंगेश्वर धायगुडे एच डी या युट्यूब चॅनलला तुम्ही Subscribe करा. महाराष्ट्रातल्या अनेक कुस्ती मैदानं तुम्हाला त्याच्यावर पाहायला मिळतील. आणि आता ते मैदान पाचशे लोक बाहेरून लाईव्ह बघत होती रेसलिंग लाईव्ह दोन हजार एकवीस वरती. पलीकडच्या बाजूला पूर्वे आखाड्याच्या पूर्वेच्या बाजूला जिथं गाड्या लागल्या तिथं पंक्ती बसणार आहे. ज्यांच्या गाड्या असतात थोड्या मागं जा आणि पंक्तीला बसा, जेणेकरून व्यवस्थित तुमचं भोजन होईल. नोंद घ्या. तानाजी शिरसाट साहेब.
फोटोग्राफर थोडे मागे सरका ना. ए मागचे मागे सरका ना थोडे. ए मित्र हो, मागचे मागे सरका थोडे थोडे सरका सरका प्लीज.
हॅलो, मी सर्व युवक मित्रांना विनंती करतो की सर्वांनी वाढण्यासाठी घ्यायचं आहे. आपले समाज बांधव या ठिकाणी जेवण करण्यासाठी बसले आहेत, तरी ज्यांना ज्यांना शक्य आहे त्यांनी सर्वांनी वाढण्यासाठी मदत करायची आहे.